Maharashtra व कर्नाटकातील भाविकांचे आराध्य दैवत असलेल्या बिळूर तालुका जत जिल्हा सांगली येथील गुरु बसवेश्वर रथोत्सवाला सुरुवात. बिळूर तालुका जत जिल्हा सांगली येथील गुरु बसवेश्वर विरक्त मठ व बसवेश्वर विद्यावर्धक संघ बागलकोट या शिक्षण संस्थेच्या संस्थापक गुरु बसवेश्वर महास्वामी यांच्या रथोत्सवाचे आयोजन बुधवार दिनांक 14 मे रोजी करण्यात आले आहे. भक्तगणांनी रथोत्सवात सहभागी व्हावे असे आवाहन स्थानिक सल्लागार समितीने केले आहे. मंगळवारी दिनांक 13 मे रोजी महाप्रसादाचे आयोजन व 14 मे रोजी बुधवारी रथोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. गुरु बसवेश्वर महास्वामी यांचा जन्म सिंदगी विजयपूर येथे झाला. त्यांच्या आईवडिलांनी सिंदगी घनमठात सेवेसाठी तेथे सोडले होते. स्वामीजींनी दररोज सिंदगी येथील पट्टणशेट्टी यांच्या घरात जेवणकाम करत असत. तेथून स्वामीजी बिळूर येथे आले व गावातील ग्रामस्थ व जतच्या तत्कालीन रामराव डफळे यांच्या विशेष सहकार्याने व आत्मी येथील मुरुगेंद्र महास्वामीजी यांच्या सहकार्यातून बिळूर येथील पडीक मठाचा नवीन मठ बांधण्यात आला. नुकतेच सिंदगी येथील सिद्धलिंगप्पा पट्टणशेट्टी यांनी लाखो रुपये खर्च करून बिळूर येथे कल्याण मंडप उभारलेला आहे. रथोत्सवाच्या निमित्ताने जनावरांच्या बाजाराचे प्रदर्शनही आयोजित करण्यात आले असून दरवर्षी होणाऱ्या या रथोत्सवासाठी भाविक मोठ्या संख्येने या ठिकाणी खास करून उपस्थित राहतात. गेल्या 2 दिवसापासून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भाविक आपल्याला दिसत आहेत. अनेक महिला वर्गसुद्धा मोठ्या संख्येने या रथोत्सवाच्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहतात. त्यामुळे एकंदरीत अतिशय मोठा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आला असून या 2 दिवसाच्या कार्यक्रमाला उपस्थित राहावे असे आवाहन या ठिकाणी करण्यात आलेले आहे. Sanjay Kotgond, TV1 Marathi news, Bilur.
ए सरी सूर्या, सूर्या जरा इकडे सरी, इकडे ಒಳ ಸರಿ ಹೋ.
ಅವನು ವಿಡಿಯೋ ಮಾಡ್ಲಕ್ಕ. ಅವ್ನು ಹೇಳ, ವಿಡಿಯೋ ಮಾಡಿ ಏನು ಬಿಡ ಸೂರ್ಯ.
ಯಾ ಮಾಡೋದು?
ಜೋರ್ ಮಾಡಕ್ಕೆ ಅಲ್ಲಿ ಕೇಳ ಅವನು.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.